तर पोहे भिजवले तिथं, कांदा मिरची चिरून घेतली. तर अगोदर ना शेंगदाणे भाजून घेते. तर भाजून घेते म्हणजे थोडंसं तेलात फ्राय करून घेऊन ना मग आपण पोहे करायचे. खूप छान लागतात असे शेंगदाणे पोह्यामध्ये. तर ह्यामध्येच काढलेत बघा कांदा आणि मिरची. कांदा आणि मिरच्या आता एकत्र टाकल्या. तर म्हटलं चला सगळ्यांनाच आज पोहे खायचे होते. अनु पण लागली होती पोहे कर आज डब्याला म्हणून. तिला बरेच दिवस झाले पोहे दिले नाहीत. तर मग म्हणलं चला सगळ्यांना नाश्त्याला पण होते आणि पूजा वगैरे आता करायची आहे मला. तर म्हणलं पोहे करून घेऊया अगोदर आणि नंतर मग पूजा वगैरे निवांत करता येते, का तर पूजाला वेळ लागतो आज. मग म्हणलं शिस्तीत होते, परत काही गडबडीत नको म्हणलं करायला. आणखीन अजून मला ना अनुला पण शाळेत सोडायला जायचं. झाले तयार आपले मस्त गरमागरम वाफाळलेले असे छान पोहे तयार. अनुचा डबा भरला इथं, थंड होऊ दे जरा. मिरच्या अजून काढले नाही त्यातले, मिरच्या काढून ठेवते आता.
आणि आपल्या घरातील महिलांना, तुम्हा सगळ्यांना एक चांगली सवय असते, रात्रीचं उरलेलं शिळं फेकून आता गरम करून, यामुळे आपल्याला ऍसिडिटी पित्ताचा त्रास, पित्त झाला ना, आपण घरच्या घरी काय उपचार करत नाही. काय करतो? मेडिकलला जातो, एखादी ओमीची, रेंटेकची, झेंटेकची गोळी घेऊन येतो. नाही जर बरं वाटलं तर जेलुसिलचं गुलाबी रंगाचं सिरप घेऊन येतो, पितो. रात्रीचं जेवण झाल्यानंतर कपभर कोमट पाणी करायचं, त्यात एक चमचा ही ऍपल पावडर मिक्स करायची, खाली मांडी घालून बसायचंय आणि आपण चहा कसा पितो तसं हे प्यायचंय. पिऊन झाल्यानंतर तुमचं घर जर एवढं मोठं असेल ना, त्याच्या फक्त 10 फेऱ्या मारायच्या. रेग्युलर फक्त महिनाभर घेताय, महिनाभरातच तुमचं 3.5-4 किलो वजन कमी केलं जातं. पोटाचा घेर 1 ते 1.5 इंचाने पोटाचा घेर कमी करायला पावडर मदत करते. समजलं प्रत्येकाला? हे झालं वजन कमी करण्याबद्दल. आता बघा ह्याच्या पुढचं बघा, केसांबद्दल सांगू सांगू ना. आता केसांचा त्रास ना जसा महिलांमध्ये वाढलेत ना तसे पुरुषांमध्ये देखील वाढलेले आहेत. आता केसांचे त्रास काय असतात? केस गळतात आहेत, केसांमध्ये फाटे फुटणे, केसांमध्ये कोंडा होतोय, केसांमध्ये चाळे पडलेले असतात, कमी वयात केस सफेद होतात आहेत. पुरुषांमध्ये बघा 30च्या आतच आहे ना टक्कल पडत चाललेले आहेत. या त्रासासाठी आपण काय करतो माहितीये का? बरेचसे वेगवेगळे शॅम्पू यूज करतो, साबण यूज करतो, पण त्याने होतंय काय, केस अजून खराब होतात, डॅमेज होतात. ह्या केसांच्या त्रासांसाठी तुम्हाला घरगुती उपचार काय करायचे आहे, तुम्ही आयुर्वेदिक मेडिकलला जर गेलात ना तिकडे तुम्हाला 12 ते 13 वनस्पती एकत्र केलेलं तेल मिळतं. तेलाचं नाव लिहून घ्या किंवा लक्षात ठेवा, रूह हेअर ऑइल.
RUH Ruh hair oil. हे रुह हेअर ऑइल आणता, ह्याचा वापर कसा करायचा आहे? आता तुम्ही जे तेल वापरता, कसं वापरता? डायरेक्टली हातावर घेता आणि संपूर्ण केसांना लावता. पण हे तेल कसं नाही वापरायचं, कसं वापरायचंय? एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये एक चमचा तुम्ही वापरता ते तेल, एक चमचा हे रुह हेअर ऑइल मिक्स करायचे, पाणी उकळवायचे, त्याच्यावरती वाटी ठेवायची, तेल गरम होईल. गरम झालं की काढून घ्या. आपली 10 बोटं बुडवायची आणि आपल्या फक्त मुळांना मसाज करायचे, संपूर्ण केसांना नाही लावायचे. पहिल्याच वॉशपासून ना डॅन्ड्रफ कमी होतो, केस गळायचे थांबतात.
बस की.
तिसऱ्या ते चौथ्या वॉशपासून जे चाई पडलेली असते ती भरून यायला मदत होते, केसांचे फाटे पूर्णपणे कमी होतात. 30च्या आत एज असेल ना, जी सफेद झालेली केस आहेत ती काळी व्हायला मदत होते. 30च्या नंतर तुम्ही काय गॅरंटी घेत नाहीये. त्याचबरोबर आहे ना, घरामध्ये सांगते आता मी तुम्हाला सांगून जाते. त्याचबरोबर ना, पुरुष असतील ना, पुरुष घरामध्ये टक्कल पडलं असेल, 30च्या आत एज टक्कल पडले, सफेद कांदा माहिती आहे? सफेद कांद्याचा रस लावा, त्याच्यावरती तेल लावायचं आणि विंचरून घ्यायचंय, जेणेकरून जे ब्लॉकेजेस लॉक झालेले असतात ते ओपन व्हायला मदत होते आणि नवीन केस यायला मदत होते. आता येणारे नवीन केस सेम एज 30च्या आत असेल तर ती जी काळी केस आहेत ती काळी पण राहतील आणि नवीन येणारे केस पण काळी असतील. पण 30च्या नंतर एज असेल ना, तर जी काळी केस आहेत ती काळी तर राहतील, पण नवीन येणारी जी केस असतील त्याची मी गॅरंटी घेत नाही की कुठल्या रंगाची असतील. ठीक आहे. बघा, हे झाले केसांच्या त्रासांबद्दल. आता याच्या पुढची पुढे जी माहिती आहे ना, ते आपले सर सांगतील हा.
तेलाचं
खोबरे तेल किंवा तुम्ही जे वापरत असाल ते तेल एक चमचा घ्यायचं वाटीमध्ये, एक चमचा हे रुह तेल मिक्स करायचं, पाणी उकळवायचं, त्याच्यावरती वाटी ठेवायची, तेल गरम होईल, काढून घ्यायचं, 10 बोटं बुडवायची आणि मुळांना मसाज करायचं. समजलं प्रत्येकाला? हो.
शिलाजीत ऐकलंय का कधी? नाही ऐकलं ना? तुम्ही आंब्याचं झाड पाहिलं सर्वांनी? आंब्याचं किंवा वडाचं झाड बघितलं असेल, त्या झाडाला जसा घाम येतो बघा, चिकट द्रव असतो, त्याला काय म्हणतो त्याला? डिंक, बरोबर? तसंच आपल्या इथे जसं झाड मिळणार का म्हणजे डिंक, तसं हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर अशा मोठमोठ्या थंड हवेच्या ठिकाणी मोठ्या दगडाला, त्या पाषाणाला, खडकाला आलेला घाम म्हणजे शिलाजीत पावडर. शिल म्हणजे काय? दगड. आणि त्याला फुटणार का म्हणजे शिलाजीत पावडर. ती पावडर नाहीये, त्याला नाव फक्त पावडर दिलंय. ती शिलाजीत आहे ना, आपल्या इथल्या डांबरासारखी, डिंकासारखी चिकट असते. त्या आणताय तर खायची कशी? रोज सकाळी उठलात, मगापासून तुम्हाला मॅडमनी पावडर कशात घ्यायला लावलो? पाण्यात, ज्यूस मध्ये, बरोबर? पण ही शिलाजीत पावडर एक कप कोमट गाईच्या दुधात घ्यायचे. कशातून घ्यायचे? एक कप कोमट गाईचं दूध करा. कोमट गाईच्या दुधामध्ये चिमटी जेवढी शिलाजीत असेल तेवढीच घ्या. काय सांगितलं? शांत. चिमटी जेवढी शिलाजीत असेल तेवढीच घ्यायची, दुधात टाकायची, विरघळून अनुशापोटी प्यायचं. 3 महिने जरी कोर्स करताय, मासिक पाळीच्या कुठल्याही समस्या असू द्या, महिना टू महिना येत नाही, आल्यानंतर ओटीपोट दुखतं, छातीत चमक, पाठीत चमक, म्हणजेच सांगायचं तात्पर्य काय की मासिक पाळीच्या समस्या असू द्या, गर्भाशयाच्या समस्या असू द्या, पर्सनल समस्या काही असू द्या, सगळ्या आजारला जाते महिलांना एकमेव पावडर. काय नाव सांगितलं ताई? शिलाजीत. कळले परत सर्वांना? महत्वाची गोष्ट आता कान देऊ का? शिलाजीतचा दुसरा आणि महत्वाचा फायदा म्हणजे काय? आपल्या घरात
तर अनुला आणायला गेले होते त्यावेळी शाळेत ना, तिथं आरोग्यविषयक माहिती द्यायला सर आणि मॅडम असे दोघे पण आले होते. तिथं खूप छान अशी त्यांनी माहिती दिली आणि सगळ्यांना काय काय त्रास होते असं विचारलं आणि त्याबद्दल सगळी माहिती दिली.
दोन्ही नवरा बायकोला सकाळ संध्याकाळ दोन टाइम दुधात चढून प्यायला देत आहे.
लिहून घ्यायचं असेल तर लिहून घ्या म्हणलेत किंवा रेकॉर्ड करून घ्या मोबाईलवर तरीही चालेल.
एक वर्षाला मॅडम, एका वर्षामध्ये त्या दोन्ही जोडप्यांना मदत होते या शिलाजीत पावडर.
तर मी थोडंसं रेकॉर्ड केलं.
कळले पण सर्वांना? पण घ्यायचंय कोणी कोणी? दोघांनी सुद्धा. कधी घ्यायचंय? सकाळी आणि संध्याकाळी. आणि तुम्हाला महिलांना जो सांगितलाय तो कधी सांगितलं? फक्त सकाळी. किती महिने जाईल? 3. कळले पण सर्वांना? कारण आतापर्यंत जेवढी माहिती दिली, मागणी तर सोडून द्या, जाऊ दे.
अनुचं चाललंय ते खेळायचं, कपडे धुवून झाली आणि आता हे साहित्य मी आत ठेवायला. ऐकू वाज जाई घे जा.
पाहिजे पैसे.
इथं ठेवते, मला वाटलं नाही एवढं वज आहे. आणि ना अनुला घेऊन आले शाळेतून. बघा अनु भात खाता खाता थोडासा खाल्लाय आणि सगळं सांडले आणू ना. तर ना अनुला शाळेतनं घेऊन यायला मला बराच वेळ झाला, कारण तिथे ना थोडंसं ना असं माहिती सांगायला आरोग्यविषयक तर आले होते. तर एक ताई आणि दादा, तर त्यांची ती माहिती सांगत होते, त्यामुळं बराच एक तास दीड तास तिथंच माझा गेला. <coughs> नंतर उशीर झाला, घरी आले, कपडे वगैरे धुतले, भांडी तरी राहिलेत. तर किराणा मला आणायचा होता, मेन म्हणजे गहू पूर्ण संपले होते, तर गहू आणायचे होते. गहू आणून मला आता दळायचे, तर म्हणून गहू वगैरे आणलं थोडंसं साहित्य. तर भांडी घासणार आहे. तर हे बघा भांडी अशी सगळी पडले, तर सगळं आता इथलं आवरायचं आहे मला. तर मी गहू आणायला गेले होते ना किराणा, तर त्यावेळेला ही पाईप आणली होती असे पुसायचं मला. शेजारच्या ताईंनी, अश्विनी ताईंनी सांगितलं होतं हे मिळते असं, तर मी कधीच यूज केलेलं नाही आहे, तर म्हटलं आणूया. तर गुलाबी कलर फेवरेट आहे म्हणून हा काढते, हे दोन कलर राहू दे. तर हे थोडंसं असं ओलसर आहे, हे का ओलसरच असतंय का काय काय आता माहिती नाही मला, तर ओलं आहे हे थोडं. तर म्हणले असं पुसायला तर पाणी टाकून थोडं पुसावं. तर कपाटवरती हे न्यायचं होतं म्हणून त्यातलं सगळं मला साहित्य काढावं लागलं होतं आणि अचानक आमचं ठरलं की आजच न्यायचं आहे वरती. कपाट सगळं मोकळं केलंय बघा, पूर्ण सगळं मोकळं केलेलं आहे.
पाय लागली तिथे, काय? कोण होतं? पाहुण्यातलं होतं. त्याला नाही कुठला आज आला होय? हा? काय? नाही, यात काय उडवलं नाही, मोकळं करायचं आपलं.
ती आता कवा हाड म्हणून रमला.
तर खालची जोर रस्ते तुझ्या खाली खाली जेवढं होईल तेवढं जोरात ओढ. ओढ.
तर हे जे आहे ना कपाट कपड्यांचं, जे किचनमध्ये होतं, तर देवाच्या शेजारी, अगदी देवघरा शेजारी, मला तिथं इतकं ना दुसऱ्या कुठल्या पूजा असल्या की मांडायला अडचणच होत होती, म्हणून कपाट बरेच दिवस झालं वरती घ्यायचं होतं, पण त्याला काही योग आला नव्हता. तर तो आज आला. तर कपाट घ्यायचं कसं वरती, तर आपल्याला कोणीच नव्हतं मदतीला, म्हणून मग राहिलं होतं ते. तर ह्यांच्या मित्राचं ना ते मोटर रिवाइंडिंगचं वगैरे आहे ना दुकान, त्यांच्यातून ते काहीतरी ती कप्पी का काय ते आणलं होतं. तर त्याने असं ओझं उचलून घेता येते, त्यामुळं मग ह्यांनी ते घेऊन आले होते. आणि त्यांना लगेच ते म्हणजे पाहिजेल होतं का, तर त्यांना रोज लागतं ना ते. मग रात्री घेऊन आले आणि सकाळी लगेच नेऊन दिलं. तर तरी पण आम्हा सगळ्यांना मिळून ते कपाट काय जाईना, हे करायला येईना. मग ह्यांनी मदतीला समीर भाऊजींना बोलवून घेतलं होतं, त्यांचे मित्र आणि ते आले होते. मग त्या दोघांच्या मदतीनं आणि तनूनं पण भरपूर अशी मदत केली. तर असं करून नाही बघा कपाटवरती चाललेलं होतं, तर तिथं जाऊन अगदी थांबलं. आता म्हणलं काय होते काय माहिती, पण नाही, परत फायनली मात्र आतमध्ये वरती म्हणजे खेचून घेतलं आणि गेलं कपाट. मग तनूचे हात कसे झाले बघा कपाटवर आणून.
माणसाला काय वर येणार होतं रे कपाट जड आहे.
हे माणसं नाही.
कप्पीनच बघ हलकं सुद्धा.
ये.
हा, तिकडे जरा पाय लागून जा पहिले.
तानू बघा आले बघायला.
पाय लाव.
मी उचलतोय. हा तसं धरा, तसं धरा, मला खाली धरायचं आहे. अगं काय झालं? हा, तू अडकली काय? थांब थांब, ती अडकली वाटतं.
रुतलं पायाला.
लागलं का? हा?
शिडी उचलावी का तिथनं?
तुझा फिरवा त्याच्या साईडला, दोघं धरून खाल्लं, फिरवा फिरव फिरव.
बरं आता वरनं व्हिडिओ करायचा.
काय? हा, सर
कशी वर घे.
सर. हा आता उभं करायचं.
तार आहे की बाबा इथं.
असं घे, अटकल.
ही काढू का तार मम्मी?
स्क्रॅचेस पडतील खाली.
राहू दे.
तो अटकल रे, तसं खालची बाजू अटकल. उचलू नको, ढकल म्हणतो. सोड. पुढं पडलं तर काय झालं? हा सोड, झालं. थांब, उभ्या मापाचा उभा आहे.
उभं.
जाते. नाही जाते.
अगं रे जातंय, चौकट उंच आहे, जातंय.
काय असं घेते, चल. थांब थांब थांब, ढकल.
फक्त उचला तिथं उमऱ्याला. ए फायनली कपाट गेलेला आहे आतमध्ये.
अगं इथं तुला वाचायचं आहे ना, इथं वर आहे का?
असू दे की मग, वाचायची जागा बदलूया.
नाही, इकडंच ठीक आहे. कुठं बदलणार तुला? किती असं तिथे.
तर झालं आता फायनल कपाट नेऊन. तर इथली जागा बघा ही अशी एवढी मोकळी झालेली आता, आणि वरती आता कपाट गेलं आपलं. तर नाही लय अपदा झाली खरं, का तर ना समीर भाऊजी एकटेच आणि ह्यांनी दोघंच तनून मदत केली, आम्हाला तर अजिबातच काही होईना.